काळे फिळे सगळे बसवितो मी. नाक बी वाकडं असलं तर सरळ करून देतो, तसं काय नाही काय. हां.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope sir मस्त आणि मजेत असाल. मी आहे आता सध्या पाटोद्यामध्ये आणि मी चाललेली आहे वाडीला. आणि आई पा बँकेत गेलेली, बाबा येत नव्हते तेव्हाच तर. आणि ते इथं हाडं मोडायचे आहेत, ते म्हणजे की नीट करतात पाया वगैरे. तुम्हाला दाखवते मी पुढं. तर ह्या बाबाचा पाय दुखत होता आणि ह्यांचे हाडकं त्या महा बाबांनी असे कडाकडाच मोडिले आणि लगेच फरक पडला त्यांना. त्यांच्या पायाची सूज वगैरेच कमी झाली. आणि इथे ह्या दुसऱ्या आजी आहेत, त्यांच्या पण पाय दुखत होते आणि त्यांचा पाय मुरगायला होता वाटतं आणि त्यांना असं शिरा मोकळ्या व्हाव्यात म्हणून त्यांना शॉक देत आहेत. शिरा चांगलाच मोकळा झाला असं त्यांना, त्यांनी दोन तीन वेळा शॉक घेतले तसे.
थोडं फरक पडला ना वहिनी, असं असं करता येत नव्हतं मला. हजार दीड हजार डाल तो कुछ फायदा नहीं था. हाँ ना, बहुत सहन कर गए मैंने, मैंने पहली बार उपकरण ली का के बुढ़ापने को कैसा सोचता है.
सहनच करावं लागतं, ते सहन केल्याशिवाय नसतं जमत.
काय झालं आमच्या आईचं काठी घसरून पायरीहून पडली.
सहन करो मौल्या.
खोबा केला वेळ.
हे खुबा
बताओ.
काढलं.
वो लाइट का करंट बैठता ना, वो नहीं लगता, वो अचानक बसत है, पण ये सामने आपले देते ना.
बॉल जे आहे,
दाखवावं लागेल त्यांना. आणल्याशिवाय काय करणार आहे? पाहितल्याशिवाय काय करणार आहे?
तर ह्यांचा पण पाय मुरगायला होता आणि ह्या तर खूपच आरडत होत्या. त्या म्हणत होत्या की मला शॉक नको नको नको, पण ते बाबा म्हणले शॉक नाही दिला तर तुमच्या अशा नसा मोकळ्या नाही होणार, म्हणून त्यांना बरंच शॉक दिला तिथं.
हम्म, बघा ही वस्तातलं बघ.
दम धरावा लागतो तेव्हा हे होत असतं.
दम धरला तर मग काय ते आपल्याला नीट व्हायचं तर समजा हे.
झालं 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 झालं.
बघ पांगलं ती काळ पाटरा का सगळं.
आणि ह्या आजीने मागा पण शॉक घेतला होता आणि आता म्हणल्या की माझा अजून थोडा पाय दुखतोय, नीट नाही व्हायचा लवकर.
कमी होईल ना हे.
त्यांनी अजून दोनदा दोनदा तीनदा शॉक घेतलेला आहे. बळत असं रडत होत्या लई मोठ्या मोठ्याने आणि मग तरी पण शॉक घेतला, म्हणलं बरं नाही वाटायचं तर तसं.
तुम्ही बसलेले आहेत म्हणून तो
आणि इथं आई आता आई आलेली आहे तिकडून आणि आई पण वासराला पाणी पाजायला गेली आणि तिथं पडली तर मग तिच्या हाताला लागलं होतं, म्हणजे दुखत होतं तिचा हात खूप, तिचा वर पण करता येत नव्हता. म्हणून आता आईची बारी आहे, ती पण लई आरडत होती.
दम तर काय नाही होत एका मिनिटात ते ब- हे करते ते.
आता चाळीस तरी कशाला पाहिजे जरच्या काय आता.
आयो आयो पांडुरंगा
बघा बसला बसला ना तो.
आयो आई आयो आयो आई आयो
बरं झालं पटकून आलात नाहीत मग मलाच नाही आला यावं लागलं असतं.
आयो आता कशी करू? आयो
तो म्हणलं ना काहीच करू नको, आंब फिंब काहीच आणू नको, फक्त बेसन कर.
आई देवा आयो आता कशी करू? आयो आयो
आता सोसत नाही पण ही साडी तरी नेसाय आली पाहिजे
आणि आंघोळ नाही केली मी आज. नेसा येणार म्हणून आंघोळ
आईने अंघोळ नाही.
आपले.
मला कसं वाटाय फाडीला एखाद्या शिराला धक्का बसलाय.
बघा एक म्हातारी बिनसुरा म्हणून बिनसुरा रोड सोडायची गेली मेथीची गायनी पार तिच्या गळ्यातच पाय घातला.
आमची तर झाले काय तसं गळ्यात पा हिथं बघ.
रिक्षात रिक्षात काळे फिळे सगळे बसितो मी. नाक बी वाकडं असलं तर सरळ करून देतो, तसं काय नाही काय. हा
तर इथं सर्वांचे कोणाचं मान दुखत होते, कोणाचे पाय दुखत होते, सगळ्यांचे नीट करून दिलेले आहेत हाडकं असे बरोबर, मणके वगैरे शिरा बिरा ज्यांच्या जाम झालं त्यांच्या सगळं नीट करून दिलेलं आहे. तुमचं पण असं कोणाचं काही दुखत असेल नाही तर पाठवद्यामध्ये या, हे नीट करून देते.
मा महादेव मंदिर
महादेव मंदिर आहे बघा.
संगमेश्वर मंदिर.
तर आता आम्ही चाललेलो आहे इथं.
काय झालं?
पेट्रोल टाकून यावं लागेल. कसं जावं आता?
जाताना टाका ना.
तिकडून असं जावं लागेल, पेट्रोल टाकून माघारी यावं लागेल. तिकडं काय ओळख शिरण्यापेक्षा इकडून जाता येईल.
त्यांना इथं सोडायचं, पेट्रोल टाकून माघारी यायचं. कशाला इकडे इथं सोडायचं नाही, चला तिथं.
चालतंय.
आणि मी आता पोचलेली आहे. आता आई कसे चालते
पुन्हा जाय.
आपलं तिथे युट्यूबला टाकून. भाऊ येतात मागून एस टीने, आम्ही आलो गाडीवर. घरी आत्ताच पोचलो होतो आम्ही. मोबाईल चार्जिंगला लावते, परत तिथं लाईट टिकते नाही टिकत. तर आईचा तोंड सुकून गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आईचा आई म्हणते काल लई रडले मी लई. आता जेवण वगैरे करतोच, भाऊ येते आता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांचे पण म्हणजे हाडं सरकले असतील किंवा मान दुखत असेल किंवा पाय दुखत असेल ना, तर मी सांगितलं त्या ॲड्रेसवर जा, त्या माळी मामाकडं, ते ह्याचं शंकराचं मंदिर आहे तिथं जा तुम्ही, महादेवाचं मंदिर आहे तिथं जा. आणि तुमचे पण काही जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होऊन जातील. ते बाय बाय.